नमस्कार, मी अतुल प्रभू. तर काल रविवार होतो आणि ताईनं आमका सगळ्यांका जेवूक बोलवला नव्हता. तर मी माझं सामान घेऊन, लॅपटॉप वगैरे घेऊन ताईकडेच गेलो होते. तसं माझं काम झाला. तर मेल सेंड केलं आहे आणि आता तुमका दाखवते मुतूर काय चाललं आता. तर इकडे जेवणाची तयारी चालू होती. झाला काय की जेवण? वाजले बघ, 10 वाजले. हां, हा अजून चिकन इकडे अजून असाच हा. लय मोठी माणसं आज गो तुम्ही, चार चार प्रकारची जेवणा करता. ह्या काय इकडे राईस, चिकन राईस. आणि ह्याच्या टोपात काय हा?
सुका चिकन.
सुका. सुका कोण खाता गो? अरे पाणी हवा आहे तर टाक सगळा पाणी.
तू कपडे वतून बितून गेलंच नाहीस ना?
दाखव जरा. मी नाही म्हटलं. तर ह्या चिकन आमचा चालू आता. आणि इकडे फ्राय राईस, त्याच्यासाठी चिकन बॉईल करून हे केलेला. सगळी तयारी आहे, सिस्टम. हा हा हा, वास तर भारी येईल हा. आता चवीक कसा काय माहिती, <laughs> काय रिॲक्शन. पप्पा इकडे एकटेच बाहेर TV बघित बसले होते. त्यांची सिरियल चालू होती, बघूचा काम. तेवढ्यात माका मम्मीनं आवाज दिला आणि ह्याच आवाजाची मी वाट बघित होते, कारण तो आवाज किती होतो त्या माका चांगलाच माहिती होता. चव बघूसाठी मम्मीनं माका आवाज दिला आणि वाटेत थोडा चिकन काढून दिला आणि सांगितलं कशी आहे चव म्हणून. हा एकदम हा रे जबरदस्त. तर आता वडे बनवूक सुरुवात केला नाही होती आणि यो माझो भाचो तो पण मदतीक लागलो होतो त्यांच्या, खारीचो वाटो म्हणतात तसं. तर इकडे ताईन तेल तापला काय बघूसाठी एक बारीक पिठाचा तुकडो सोडला नव्हतो. तर वडे बनवून होईपर्यंत जेवका लेट झाला होता, त्याच्यामुळं पुढची व्हिडिओ करू भेटली नाही. तोपर्यंत ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा.